बीडमधील गेवराई शहरातील विकास कामे तसेच नगर परिषद कार्यालयाच्या भ्रष्टाचाराविरोधात गेवराई तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगर परिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले होते. यातच शहरातील विकास कामांचा विचार करता रंगार चौक येथे असलेल्या दरगाह पीर गैबी साहेब येथील घुमट हा अर्धवट पडलेल्या अवस्थेत आहे. सदरील घुमट तथा बुरुज अर्धवट पडलेल्या असल्याने आमदार ॲडव्होकेट लक्ष्मण पवार आणि गेवराई नगर परिषदेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांच्याकडून या संदर्भात वक्फ मंडळाकडे सदर दर्गाच्या दुरुस्तीबाबत मंडळामार्फत निधी उपलब्ध करून द्यावा आणि नियमाप्रमाणे बांधकाम करण्यासाठी शासन स्तरावर निधी उपलब्ध करून घेण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र नगर परिषदेस द्यावे असे निवेदन देण्यात आले होते. त्यानुसार वक्फ मंडळाचे सदस्य ॲडव्होकेट सय्यद समीर काझी यांनी संबंधित बुरुजाची पाहणी केली. त्यांच्यासोबत गेवराई भाजपाचे नगर उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र राक्षस भुवनकर, मौलाना सय्यद शबीर अहमद अशरफी साहब, एस वार अन्सारी, नगरसेवक यहिया पठाण, नगरसेवक फेरोज अहमद, दर्गाचे अर्चक उस्मान डांगे आदी उपस्थित होते. तसेच लवकरच यासाठी निधी तसेच ना हरकत दिले जाईल असे सांगण्यात आले.
आज इथे मी व्हिजिट केली दर्गामध्ये. काल मला जे डी शाह साहेबांचा फोन आला होता की इथे एक दर्गा आहे, बुर्ज आहे, जे पड एकदम पडलेल्या अर्धवट पडलेल्या अवस्थेत आहे आणि ते संपूर्ण जर पडलं तर ब लोकांची किंवा जीवितहानी होऊ शकते. म्हणून मी सकाळी लवकर आलो आणि पाहणी केली. इथं माननीय आमदार जे आहेत त्यांचे पुतणे यांची भेट झाली. त्यानंतर येथील जे मुफ्ती साहेब मौलाना यहिया खान हे सर्वांच्या उपस्थितीत चर्चा झाली. हे बुर्ज संपूर्णपणे खराब झालेले आहे, कधीही पडू शकते. म्हणून यासंबंधी मी फोटोग्राफ काढून माननीय आमदार साहेबांनी जे पत्र दिलेले या बाबतीत की हे काढण्याची परवानगी जर मिळाली तर याच्या विकासाकरिता आम्ही निधी उपलब्ध करू, याबाबतचं पत्रही मी वाचलं दिलेलं आणि मी पुढे सी ओ साहेबांना फॉरवर्ड केलेलं आहे. आमच्या लवकरच याच्या बाबतीत आम्ही नाहरकत इश्यू करू आणि याच्या विकासासाठी पण पुढील पाठपुरावा शासन दरबारी करू.
धन्यवाद.
ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, Beed.